काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षामध्ये ह्या भूमिकेवर एकमत आहे. राहुल गांधींचंही एकमत आहे, मल्लिकार्जुन खरगे यांचंही एकमत आहे, Sharad Pawar साहेबांचं एकमत आहे, Uddhav Thackeray मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत. वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे. नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला तिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं. ही प्रकाश आंबेडकर यांची भूमिका ही देशासाठी एक फार मोठा मंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं या संविधानाचं महत्त्व सगळ्यात जास्त त्यांना माहिती आहे, संविधान वाचवण्याचं.
सर, अंदर इजराइल एम्बेसी के बाहर धमाका हुआ है, कितनी चिंता का विषय है?
सर, देशासाठी
चिंता तो देश के गृहमंत्री ने करनी चाहिए ना, जो आज भी चुनाव में व्यस्त है. देश तो चिंता करेगा ही, लेकिन संसद में कोई घुस जाता है उसके ऊपर जवाब नहीं आता है. विदेशी कौंसलेट के सामने इस प्रकार से धमाका होता है, उसके ऊपर कोई बात नहीं होती. पुंछ में हमारे जवानों के काफिले के ऊपर हमला होता है, उसके ऊपर कोई बात नहीं होती. छत्तीसगढ़ में एक उद्योगपति के लिए जंगल काटे जाते हैं, आदिवासियों के सीने पर बंदूकें तान कर जंगल काटे जाते हैं सरकार बदलने के बाद, उसके ऊपर सरकार कोई बात नहीं करती. तो ये सरकार बात किसके ऊपर करेगी, क्यों करेगी? अब राम मंदिर का निर्माण हो रहा है, होने दो, हम स्वागत करेंगे राम मंदिर का, लेकिन ये भी प्रश्न इस देश में है.
सर, आशिष शेलार सर आशिष शेलारांनी ट्विट केले.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.